काश्मीर भाऊ चॉकलेट देतो तुले. मी न म्हणलं, अबे लेका, काश्मीर म्हणजे काय लॉलीपॉप आहे? मी न म्हणलं, अबे लेका, काश्मीर म्हणजे काय लॉलीपॉप आहे? ते तर तुमच्या पुऱ्या पाकिस्तानपेक्षा बी टॉप आहे. मग मुसर्या भडकला, मस्तकातून तडकला, बोलता बोलता अडकला आणि मायावर धडकला. म्हणे पाकिस्तानले कमी लेखून नको करू तू पाप. म्हणे पाकिस्तानले कमी लेखून नको करू तू पाप, आणि ये जो कधी आमच्या इकडं ओलांडून भारताचा माप. मी म्हणलं मले नाही टेन्शन मापाचं न पापाचं. मी न म्हणलं मले नाही टेन्शन मापाचं न पापाचं, तिकीट काढा तुम्हीच, का जाते तुमच्या बापाचं. मुशर्रा म्हणे फाळणीच्या टायमाले वागले तुम्ही चंट. मुशर्रा म्हणे फाळणीच्या टायमाले वागले तुम्ही चंट, काश्मीर ठेवला स्वतःकडे आणि आम्हाला दिला वाळवंट. पण झालं गेलं आता सगळं इतिहासात जाऊ द्या. हं? पण झालं गेलं आता सगळं इतिहासात जाऊ द्या आणि थोडे बर्फाचे पहाड जरा आम्हाला तरी पाहू द्या. नाही तर मग असं करू का दोघं बी वाटून खाऊ. नाही तर मग असं करू का का दोघं बी वाटून खाऊ, कारण देश अलग व्हायच्या होती आधी आपण बी तो होतो भाऊ भाऊ. तुम्ही म्हणता लोखंड त्याले, आम्ही म्हणतो पौलाद. तुम्ही म्हणता लोखंड त्याले, आम्ही म्हणतो पौलाद. शेवटी आपण दो दोघं बी आहो एकाच बापाची औलाद. गांधी. भारताले आजाद करासाठी रक्त आमचे बी सांडले होते. भारताले आजाद करण्यासाठी रक्त आमचे बी सांडले होते. आणि आठवा, वेगळ्या विदर्भासाठी तुम्ही बी असेच भांडले होते. म्हणून म्हणतो तुम्ही बी आमच्या संग हात मिळवा. म्हणून म्हणतो तुम्ही बी आमच्या संग हात मिळवा आणि काश्मीर संगत विदर्भाचा बी जांगड गुत्ता सोडवा. मी म्हणलं विदर्भावरच तू नको देऊ मले ज्ञान. मी ना म्हणलं विदर्भावरती तू नको देऊ आम्हाला ज्ञान. अबे विदर्भाशिवाय महाराष्ट्र म्हणजे बिना सुपारीचा पान. भाऊ विदर्भाच्या आवाजानं दिल्ली पण हालते आणि सरकारचे रिमोट बी विदर्भातूनच चालते. पण तुही गाथा ऐकून मले एक मुद्दा पटला. पण तुही गाथा ऐकून मले एक मुद्दा पटला. नुसते झगडे करून कधी कोणाचा मुद्दा सुटला? लढलो आम्ही बी मरमर करून पण पायरी दिल्ली घसरून. लढलो आम्ही बी मरमर करून पण पायरी दिल्ली घसरून. आणि एकमेकांशी भांडता भांडता एकीच गेलो विसरून. शेवटी एकच सांगतो भाऊ, शेवटी एकच सांगतो भाऊ का हा प्रश्न काही सुटणार नाही. शेवटी एकच सांगतो भाऊ का हा प्रश्न काही सुटणार नाही. एक वेळ तुम्हाला काश्मीर भेटन पण आम्हाला विदर्भ भेटणार नाही. धन्यवाद.